मित्रांनो नमस्कार. आज पाहूया महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ट्रस्ट म्हणजेच सी पी एफ ट्रस्टकडून त्यांच्या सभासदांना म्हणजेच कार्यरत कामगारांना जी कर्जाची सुविधा उपलब्ध आहे त्या संदर्भात रिफंडेबल, नॉन रिफंडेबल दोन प्रकार आहेत. तर त्यातल्या नॉन रिफंडेबल संबंधात काही नवीन नियम आलेले आहेत, त्या नियमासंबंधीची परिपत्रकांची माहिती आपल्याला पाहायची आहे. तर दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सी पी एफ ट्रस्टनं ही परिपत्रकं काढली. त्या परिपत्रकाचा आधार घेऊन बदललेल्या नियमानुसार या कर्ज प्रक्रियेची माहिती सर्व कर्मचाऱ्यांना होण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी वीज उद्योगातील तमाम कर्मचारी, अधिकारी, अभियंत्यांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि छोटीशी कॉमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रकाशित होणारी सर्वच माहिती अतिशय महत्त्वाची असते, म्हणून किमान ज्या वीज कामगारांना ही माहिती असलेला व्हिडिओ कुठे मिळाला तर त्यांनी तो आपापल्या स्थानिक वीज कामगारांच्या ग्रुपवर शेअर करावा, जेणेकरून गरजवंत वीज कामगारांना सोयीचं होईल, अशी सर्वांना आव्हान आणि नम्र विनंती आहे. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. वीज उद्योगातील सरकारी मालकीच्या महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या कंपन्यांच्या कामगारांच्या भविष्याचा विचार करून महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ भविष्य निर्वाह निधी ट्रस्ट स्थापन करण्यात आलेला आहे. या ट्रस्टकडून कर्मचाऱ्यांचा सी पी एफमधला वाटा, कंपनीचा वाटा अशी एकत्रित रक्कम जमा करून ठेवली जाते. सेवानिवृत्तीच्या वेळी ही रक्कम नियमानुसार परत मिळते, त्याला व्याजही मिळते. त्याच रकमेतून कामगारांची गरज लक्षात घेऊन कर्ज पुरवठ्याची सोयसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. मागणी केलेल्या कर्मचाऱ्यांना विहित कारणासाठी कर्ज पुरवठा केला जातो. या कर्ज पुरवठ्याचे दोन प्रकार पडतात. एक प्रकार आहे रिफंडेबल, म्हणजे जे कर्ज घेतल्यानंतर मुदतीत सुलभ हप्त्याने पगारातून याची परतफेड करता येते. दुसरा प्रकार आहे नॉन रिफंडेबल, जे एकदा घेतले पुन्हा परतफेड करण्याची गरज नाही. मित्रांनो, या सी पी एफ ट्रस्टकडून त्यांच्या मेंबर्सना म्हणजेच कार्यरत कामगारांना कोणकोणत्या कारणासाठी कर्ज मिळू शकते याची एक यादी आहे, ती यादी पाहूया. तर यामध्ये रिफंडेबल नॅचरल क्लायमिटीज म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे जर आपलं नुकसान काही झालं असेल तर ते दुरुस्त करण्यासाठीही लोन मिळते. नॉन रिफंडेबलमध्ये परचेस ऑफ हाऊस, फ्लॅट म्हणजे घर खरेदी किंवा फ्लॅट खरेदी करण्यासाठी कर्ज मिळते.
परचेस ऑफ रेसिडेन्शियल प्लॉट, म्हणजेच घर बांधायचं आणि त्यासाठी जागा घ्यायची आहे, तर त्यासाठी सुद्धा नॉन रिफंडेबल कर्ज सुविधा उपलब्ध आहे. Non refundable construction of house plot, म्हणजे घेतलेल्या प्लॉटवर घर बांधण्यासाठी, त्याचं कन्स्ट्रक्शन करण्यासाठी सुद्धा लोन मिळते.
On.
आणखी बघा, non refundable repayment of housing loan to the organisation like I C I C I, H D F C, म्हणजे वित्तीय ज्या संस्था आहे त्यांच्याकडून आपण हाऊसिंग लोन घेतलं आहे, ते फेडण्यासाठी सुद्धा आपल्याला कर्ज पुरवठा सी पी एफ ट्रस्टकडून होतो. आता यात फक्त दोनच बँकांचा उल्लेख आहे, परंतु हाऊसिंग लोन देणाऱ्या सर्वच ऑर्गनायझेशनचे आपण कर्ज या माध्यमातून फेडू शकतो. ते कर्ज फेडण्याकरता सी पी एफ ट्रस्ट आपल्याला कर्ज देते, तर हाऊसिंग लोन आपल्याला दु देता येतं. आणखी बघा, रिफंडेबल मॅरेज पर्पोज, स्वतःच्या लग्नासाठी आपल्याला पैशाची गरज आहे, तर ती गरजसुद्धा सी पी एफ ट्रस्टकडून लोन घेऊन आपल्याला रिफंडेबल स्वरूपात लग्नासाठी कर्ज म्हणून लो लोन मिळते. आणखी बघा, मेडिकल ट्रीटमेंट फॉर फॅमिली, कुटुंबातील कुणाच्याही वैद्यकीय उपचारांसाठी जर आपल्याला पैशांची गरज आहे तर ती रिफंडेबल स्वरूपात लोनमधून आपली गरज भागू शकते, त्यासाठी सुद्धा सी पी एफ ट्रस्ट आपल्याला कर्ज देते. आणखी बघा, स्पेशन्स पेन्शन्स ऑफ मदर फादर, म्हणजे आईवडिलांच्या अंत्यविधीसाठी या ट्रस्टकडून आपल्याला लोन मिळते. आणखी बघा, subscriber in case of theft or robbery, आपल्या घरी चोरी झाली किंवा दरोडा पडला आणि त्यामुळे जर आपलं काही नुकसान झालेलं आहे, आर्थिक नुकसान, तर त्यातून तात्पुरता दिलासा आपल्याला मिळण्यासाठी रिफंडेबल स्वरूपात सी पी एफ ट्रस्टकडून लोन उपलब्ध आहे. आणखी रिफंडेबलमध्ये बघा, overseas travels for reason of health of subscriber or family, कर्मचारी किंवा त्याच्या कुटुंबातील कोणालाही वैद्यकीय उपचारांसाठी देशाबाहेर जायचं आहे तर परदेश दौरा करण्याची आपल्याला गरज आहे, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला ही स सी पी एफ ट्रस्ट कर्ज देते. हे परतावा स्वरूपात ही कर्ज मिळते. आणखी बघा, Dependent real brother sister marriage, हे कारण आपल्या जवळजवळ सर्वांच्याच परिचित आहे. Self dependent son daughter marriage, आपल्यावर अवलंबून असलेल्या मुलासाठी आणि मुलीच्या मुला आणि मुलीच्या लग्नासाठी सुद्धा आपल्याला सी पी एफकडून रिफंडेबल स्वरूपात कर्ज मिळते. कोर्ट केस आहे आपली एखादी चालू, तर तिच्यासाठी सुद्धा रिफंडेबल स्वरूपात कर्ज उपलब्ध आहे. मेडिकल ट्रीटमेंट, स्वतःच्या वैद्यकीय कारणास्तव जर ट्रीटमेंट करायची त्यासाठी मिळते. वेगवेगळ्या धार्मिक विधी ज्या असतात, जसं मुंज आहे, सुन्नत आहे किंवा एक नवज्योत सेरेमनी जी पारशी लोकांमध्ये केली जाते, पारशी धर्मियांमध्ये, त्यासाठी लागणारा काही पैसा असेल तर ह्या पैशासाठी सुद्धा सी पी एफ ट्रस्ट आपल्याला लोनच्या माध्यमातून रिफंडेबल स्वरूपात मदत करते.
आणखी बघा, payment of L I C insurance premium. L I सीचे जर काही आपले प्रीमियम बाकी असतील तर त्यासाठी सुद्धा रि नॉन रिफंडेबल स्वरूपात लोन मिळते. Additional alternate repair in house, घर दुरुस्तीसाठी सुद्धा कर्ज मिळते. एकंदरीतच काय मित्रांनो, तर कर्मचाऱ्यांच्या जेवढ्या काही गरजा आहेत त्या सर्वच गरजांच्या संबंधाने सी पी एफ ट्रस्टकडून लोन पुरवठा म्हणजे कर्ज पुरवठा उपलब्ध आहे. आता येऊया आजच्या मूळ विषयावर. सी पी एफ ट्रस्टने पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काही परिपत्रकं काढली. त्या संबंधाने नॉन रिफंडेबलच्या लोन प्रोसेसमध्ये नियम आणि अटीमध्ये काही प्रमाणात बदल केले. त्या परिपत्रकांचा वीज कामगारांना काय परिणाम होणार किंवा ते लोन जर मिळवायचं असेल तर त्यांनी ही सर्व इत्यंभूत माहिती जवळ बाळगली पाहिजे. म्हणून आता आपण इथून पुढे त्याची चर्चा करूया. चला पाहूया पहिलं परिपत्रक. तर हे परिपत्रक आहे परिपत्रक क्रमांक दोनशे चौतीस. मित्रांनो, ही सर्व परिपत्रके या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये दिलेली आहेत, तिथं तुम्हाला ती पाहायला मिळतील आणि आपण तिथून डाउनलोडही करून घेऊ शकता आणि स्वतःकडे सेव्ह करून ठेवू शकता. तर परिपत्रक क्रमांक दोनशे चौतीस पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस हे परिपत्रक आहे. घर बांधण्यासाठी जागा घ्यायची असल्याच्या कारणास्तव नॉन रिफंडेबल कर्जाच्या बाबतीत यासाठी पहिले काय नियम होते ते आता आपण पाहणार नाही आहोत. नवीन काय नियम आहेत तेच फक्त आपल्याला पाहायची. काय पात्रता असावी, तर घर बांधायला जागा घ्यायची म्हणून आपल्याला चोवीस बेसिक आणि डी ए एवढी रक्कम मिळणार आहे. म्हणजे मूळ वेतन अधिक महागाई भत्ता एकत्र करून जी अमाऊंट येते त्याला गुणिले चोवीस केल्यावर जी रक्कम येईल साधारण तेवढी रक्कम या माध्यमातून आपल्याला कर्ज म्हणून मिळू शकते. हे कर्ज नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे भरण्याची गरज नाही. सेवा काळामध्ये किती वेळा आपल्याला हे कर्ज मिळेल, तर हे कर्ज संपूर्ण सेवा काळात एकदाच मिळणार आहे. काय पात्रता यासाठी, तर किमान आपली सर्व्हिस म्हणजेच पाच वर्ष आपण सी पी एफ ट्रस्टचे मेंबर असलो पाहिजे. कोणाला मिळू शकते, तर जो मेंबर आहे त्यालाच, म्हणजेच कर्मचाऱ्याला. हा विषय असा आहे, काही रिटायर्ड कामगारांच्या बाबतीत किंवा सेवा चालू असताना दुर्दैवाने मृत्यू पावलेल्या कामगारांच्या बाबतीत त्यांचा सी पी एफ ट्रस्टकडचा पूर्ण हिशोब जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते ट्रस्टचे सभासद रेकॉर्डवर दिसतात. अशा प्रसंगाला त्यांचे जर वारस असतील आणि त्यांनी अर्ज करावा का, त्यांना ते लोन मिळेल का, तर नाही. त्यासाठी ही अट आहे कर्मचारी स्वतः, तर स्वतः कर्मचारी अर्ज करू शकतो आणि त्यालाच ते लोन मिळू शकते. आपण दुसरं परिपत्रक पाहूया, परिपत्रक क्रमांक दोनशे पस्तीस. याचा विषय आहे घर बांधणीसाठी ना परतावा कर्ज, नॉन रिफंडेबल. या माध्यमातून किती मिळणार आहे, तर आपल्याला बेसिक डी एच्या बारा पट, म्हणजेच बारा पट रक्कम लोन म्हणून मिळणार आहे. हे संपूर्ण सेवा काळात एक वेळ मिळणारं कर्ज आहे. त्यासाठी कर्मचाऱ्याची सेवा किमान पाच वर्षे झालेली असावी आणि स्वतः कर्मचारी त्यासाठी अर्ज करू शकतो. तिसरं परिपत्रक पाहूया. परिपत्रक क्रमांक दोनशे छत्तीस, घर दुरुस्तीसाठी ना परतावा कर्ज. नॉन रिफंडेबल स्वरूपाचं हे लोन आहे. बेसिक डी एच्या बारा पट हे कर्ज मिळू शकते. सेवा काळात एकदाच मिळणार आहे. त्यासाठी पाच वर्ष सेवा झालेली असावी. आणि यामध्ये आणखी एक अट आहे मित्रांनो, ती म्हणजे जे घर तुम्ही दुरुस्त करण्याच्या कारणास्तव कर्ज मागतात ते घर पाच वर्ष जुनं असावं, म्हणजे त्याला बांधून पाच वर्ष झालेली असतील तसं आपल्याला सिद्ध करावं लागेल आणि तरच या कर्जाचा पुरवठा आपल्याला होईल. हे पुढचं परिपत्रक साधारण दोनशे छत्तीसशी संबंधितच आहे, त्याच्यासारखंच आहे. तर परिपत्रक क्रमांक दोनशे सदोतीस हे सुद्धा घर दुरुस्तीसाठी मिळणारे कर्ज आहे. यामध्ये थोडा वेगळा नियम आहे, तो म्हणजे जे घर दुरुस्त करायचं आहे ते बांधून किमान दहा वर्षे झालेली असावी तसं आपण सिद्ध करावं. त्यासाठी मिळणारं कर्ज आहे बेसिक डी एच्या बारा पट, सेवा काळात एकदाच मिळणार आहे. हे कर्ज पाच वर्ष सेवा झाली त्याला मिळेल आणि स्वतः कर्मचाऱ्यालाच हे कर्ज मिळणार आहे. पुढचं परिपत्रक आहे परिपत्रक क्रमांक दोनशे अडतीस, होम लोन किंवा हाऊसिंग लोन फेडण्यासाठी नॉन रिफंडेबल स्वरूपात हे कर्ज उपलब्ध आहे. किती मिळू शकते? तर बेसिक डी एच्या छत्तीस पट हे कर्ज मिळणार आहे. सेवा काळामध्ये एकाच वेळेस मिळू शकतं. याच्यासाठी अट आहे त्या कामगाराची दहा वर्षांची सेवा झालेली असली पाहिजे. आणखीन अट आहे ज्याला आपण कागदपत्रांची अट म्हणूया, ज्या बँकेची किंवा पतसंस्थेचे हे गृहकर्ज आहे त्या बँकेकडून, त्या एजन्सीकडून राहिलेल्या कर्जाच्या बाबतीत म्हणजे मुद्दल किती बाकी आहे, व्याज किती बाकी आहे, त्याचा टेन्युअर किती आहे, या संबंधीची माहिती बँकेच्या किंवा त्या संस्थेच्या जबाबदार अधिकाऱ्याकडून सही शिक्का घेऊन आपल्या कार्यकारी अभियंता किंवा त्यावरील अधिकाऱ्यांकडून ते प्रमाणित करून घ्यावे लागते, तरच हे कर्ज मिळणार आहे. कोणकोणत्या प्रकारचे बँकेचे कर्ज आपल्याला यामधून देता येते? तर महाराष्ट्र शासन किंवा नोंदणीकृत कोऑपरेटिव्ह बँक संस्था, राज्य गृहनिर्माण संस्था, सार्वजनिक वित्तीय संस्था यांच्याकडून घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी आपल्याला पैसे उपलब्ध करून देते. पुढचं परिपत्रक पाहूया, परिपत्रक क्रमांक दोनशे एकोणचाळीस. याच्यानुसार एल I सीचे हप्ते भरण्यासाठी नॉन रिफंडेबल स्वरूपात हे कर्ज आपल्याला मिळणार आहे. यासाठी काय नियम आहे? तर ज्या पॉलिसीच्या प्रीमियम थकलेत तर ते ती पॉलिसी किमान तीन वर्ष जुनी असावी आणि त्या पॉलिसीचा एक वर्षाचा होणारा प्रीमियमची रक्कम जी असेल ती त्या कामगाराला लोन म्हणून दिली जाते. पुढचं परिपत्रक पाहूया. यामध्ये फक्त एक नोटिंग केलेली आहे, त्यात असं म्हटलेलं आहे की वैद्यकीय उपचारांसाठी कर्ज मागताना मेडिकल प्रमाणपत्र देण्याची गरज नाही. याच्या अगोदर वैद्यकीय कारणास्तव जी मंडळी कर्ज मागायची तर त्यासाठी मेडिकल प्रमाणपत्र म्हणजे जो आजारी आहे त्याचं प्रमाणपत्र मागितलं जायचं, तर ते इथून पुढं देण्याची गरज नाही. दुसरा असा एक बदल यात सुचवलेला आहे, शैक्षणिक कारणासाठी जर कर्ज मागत असेल तर त्यासाठी त्या संबंधित शाळा कॉलेजेसची पैसे भरल्याची पावती तिची आजपर्यंत गरज होती, इथून पुढं तीसुद्धा गरज राहणार नाही आहे किंवा ती लागणार नाही. मित्रांनो, आणखी एक परिपत्रक आहे, परिपत्रक क्रमांक दोनशे एक्केचाळीस. यानुसार घर, फ्लॅट, घराचे बांधकाम करण्यासाठी जर कर्ज लागणार आहे तर ते आपल्याला उपलब्ध आहे. तर ते किती मिळणार आहे? तर बेसिक आणि डी ए याच्या छत्तीस पट हे लोन आपल्याला मिळणार आहे. सेवा काळात एकदाच मिळणार आहे. अशी ही महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ट्रस्टकडून नव्याने निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रके आणि त्याच्यानुसारचे नियम आहेत. हे लोन आपण नेहमीच घेत असतो. माझ्या माहितीनुसार जवळजवळ साठ ते सत्तर टक्के कर्मचारी हे कायम सी पी एफ ट्रस्टकडून कर्ज घेतलेले सिस्टममध्ये कार्यरत असतात. अर्थात ते आपलाच पैसा आहे आणि आपली ती गरज आहे म्हणून त्यासाठी तो पैसा घेणं यात काही वावगं नाही आहे. काही सल्ला देणे एवढा मी मोठा नाही, परंतु मित्रांनो सी पी एफ ही आपली सेवानिवृत्तीच्या दिवसातली जमापुंजी आहे, ती आपली पत आहे, ती आपली प्रतिष्ठा आहे. नोकरी चालू असताना पगार ही आपली पत आहे, त्यानुसार बँका आपले व्हॅल्यू ठरवतात. परंतु रिटायरमेंटच्या नंतरच्या आयुष्याची तरतूद म्हणून सी पी एफ ट्रस्ट आपले पैशांची राखण करत असते. त्यातही वेगवेगळे नवीन नियम आलेत की सी पी एफकडे असलेल्या पैशांवरती मर्यादित स्वरूपात व्याज मिळणार आहे, म्हणजे तिथे आपलं नुकसान आहे. माझी एक रिक्वेस्ट राहील, जर आपण नॉन रिफंडेबल स्वरूपात सी पी एफ लोन उचलत असू तर रिकामा होणारा सी पी एफचे खाते आपण एक्स्ट्रा सी पी एफमधून शक्य तेवढा भरणा करून ठेवावा, जेणेकरून ते खातं रिकामं होणार नाही आणि सेवानिवृत्तीच्या वेळी आपल्याला किंवा सेवानिवृत्तीनंतर आधार म्हणून त्या रकमेची आपल्याला गरज पडू शकते. शेवटी ज्याचा त्याचा निर्णय आहे. थांबूया इथेच आजच्या व्हिडिओत. आपण सर्वांनी आता शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. काळजी घ्या आपली स्वतःची, सहकाऱ्यांची आणि कुटुंबियांची, सोबतच शेजाऱ्यांची सुद्धा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओत. नमस्कार, धन्यवाद.